नमस्कार मित्रांनो, मी technical gopal patil आज तुमच्यासाठी रोटोसोल कंपनीचा 7.5 HPचा solar pump आणि शक्ती कंपनीचा 7.5 HPचा सोलर पंपमध्ये कम्पेअर करून दाखवणार आहे. मित्रांनो, दोघांचा पाण्याचा प्रेशर कसा आहे, मॉनिटर कसं दिलेलं आहे, स्ट्रक्चर कसं दिलेलं आहे, मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर दाखवतो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर सगळ्यात पहिले बघू आपण रोटोसोल कंपनीचा 7.5 HPचा solar pump. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे. हे तुम्हाला जे दिसतंय ते मित्रांनो 7.5 HPचा रोटोसोल कंपनीचा सोलर आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दोन स्ट्रक्चरमध्ये त्यांनी डिवाइड केलेल्या आहे प्लेटा. एका स्ट्रक्चरवरती त्यांनी 8 प्लेट दिलेल्या आहे आणि दुसऱ्या स्ट्रक्चरवरती त्यांनी 5 प्लेट दिलेल्या आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे. तुम्ही आतील बाजू दाखवतो, हे बघू शकता मित्रांनो, त्यांनी अतिशय चांगल्या कंपनी मटेरियल दिलेलं आहे त्यांनी, चांगल्या क्वालिटीचं तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे शक्ती कंपनीचं 7.5 HPचं सोलर पंपचं स्ट्रक्चर. तर मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतंय ते शक्ती कंपनीचं 7.5 HPचं सोलर आहे मित्रांनो. त्याच्या पण दोन पार्टमध्ये त्यांनी स्ट्रक्चर डिवाइड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एका स्ट्रक्चरवरती त्यांनी 9 प्लेट दिलेल्या आहे आणि दुसऱ्या स्ट्रक्चरवरती त्यांनी 4 प्लेट दिलेल्या आहे. अशा टोटल 13 प्लेट्स आहेत मित्रांनो. हे तुम्ही जे स्ट्रक्चर बघताय ते शक्ती कंपनीचं 7.5 HPचं सोलर पंपचं स्ट्रक्चर आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने दिलेलं आहे. हेवी मटेरियल दिलेलं आहे, हे बघू शकता. आतील बाजू त्यांनी दिलेली मित्रांनो, अति चांगल्या क्वालिटीचं मटेरियल दिलेलं आहे शक्ती कंपनीचं 7.5 HPचं सोलर. बघू शकता तुम्ही, फिटिंग पण अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. टोटली सामान शक्ती कंपनीचं दिलेलं आहे मित्रांनो त्यांनी. रोटोसोलचं पण सेम होतं सगळे. बघा प्लेट्स पण तुम्ही शक्ती कंपनी. हे जे तुम्ही बघताय मित्रांनो, हे रोटोसोल कंपनीचं 7.5 HPचं कंट्रोलर दिलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या क्वालिटीचं रोटोसोल कंपनीचं कंट्रोल दिलेलं आहे मित्रांनो. आणि मी तुम्हाला मोटर चालू बंद करण्यासाठी बटन दाखवतो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी बटन दिलेलं आहे मोटर चालू बंद करण्यासाठी. आणि पाईपची जी क्वालिटी मित्रांनो ती पण अतिशय चांगल्या प्रकारे दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो शक्ती कंपनीचं कंट्रोल. हे बघा मित्रांनो, शक्ती कंपनीचं 7.5 HPचं सोलरचं अशा प्रकारे कंट्रोल दिलेलं आहे. एका साईडला MCB, खाली मोबाईलसाठी GPS दिलेलं आहे मित्रांनो. ज्या तुम्ही मोबाईलवरती मोटर चालू बंद करू शकता. शक्ती कंपनीचं आहे मित्रांनो हे 7.5 HPचा पंप. कंट्रोल बघू शकता तुम्ही, मॅन्युअली पण मोटर चालू बंद करू शकता. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला पाण्याचा प्रेशर दाखवतो रोटोसोल कंपनीचा 7.5 HPचा पंप. तर मित्रांनो, आता मी मोटर चालू करतो. तुम्ही बघू शकता मोटर आता चालू करतोय मी. मोटर चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला विहिरीकडे घेऊन जातो.
त्याच्यानंतर आपण शक्तीचा प्रेशर बघू. हे बघा मित्रांनो, 7.5 HPचा solar pump आहे मित्रांनो रोटोसोल कंपनीचा. आता या शेतकऱ्याचं बाकीचं जे पाणी आहे मित्रांनो, त्यांनी शेतामध्ये चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडा कमी प्रेशर दाखवतोय, पण अतिशय चांगल्या क्वालिटीचा पण सोलर आहे मित्रांनो रोटोसोल कंपनीचं 7.5 HP. तुम्ही बघू शकता प्रेशर किती फास्ट येत आहे, तर बघू शकता. त्याच्यानंतर मी तुम्हाला 7.5 HPचा शक्ती सोलरचा प्रेशर दाखवतो.
त्यांना विचारून आपण विचारू.
तर मित्रांनो, मी आता शक्ती कंपनीचं मोटर चालू करतो. बघा, मोटर आता चालू झालेली आहे. मी तुम्हाला विहिरीकडे घेऊन जातो मित्रांनो. सकाळचे 10 वाजून 20 मिनिटं झालेली मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता, हा जो पाईप दिलेला आहे मित्रांनो, हा 3 इंचीचा पाईप आहे विहिरीजवळ ठेवलेला. आता मी वालने पूर्ण पाणी विहिरीमध्ये लावतो, कारण की शेतकऱ्याने ते बाकीचं पाणी शेतात लावलेलं होतं. बघू शकता तुम्ही, 10 वाजून 20 मिनिटं झालेले आहे सकाळचे. पाण्याचा प्रेशर 7.5 HPचा solar pump आहे मित्रांनो, हा शक्ती कंपनीचा. हा जो पाईप दिसतोय मित्रांनो, हा 3 इंचीचा पाईप आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पाण्याचा प्रेशर दिलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचे सोलर आहेत मित्रांनो. रोटोसोल कंपनी पण चांगली आहे, शक्ती कंपनी पण चांगली आहे मित्रांनो. तुम्हाला दोघांपैकी कुठली कंपनी घ्यायची ते तुम्ही ठरवू शकता. अतिशय चांगल्या क्वालिटीच्या दोघं कंपनी आहेत मित्रांनो. बघू शकता तुम्ही प्रेशर किती अतिशय चांगल्या क्वालिटीचा प्रेशर आहे, वॉटर प्रेशर. जर मित्रांनो तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन जे update येतील ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर समजतील. धन्यवाद मित्रांनो.